हे बघा, आपण ही आज ना ही गरगट्टा पातळ भाजी बनवलेली आहे आणि ही आपण हरभऱ्यांची जी पानं मिळतात म्हणजे हरभऱ्याची जी भाजी असते कवळी, ती त्या भाजीच त्या पानांची आपण ही गरगट्टा अशी पातळ भाजी बनवलेली आहे, जी गावाकडे बनवली जाते त्याच पद्धतीने आपण ही बनवलेली आहे. तर व्हिडिओला स्किप नका करू, पूर्ण बघा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जी राईट साईडला बेल आयकॉन असेल ती प्रेस करा, म्हणजे जेव्हा जेव्हा माझे व्हिडिओ पडतील त्या त्या वेळेला तुम्हाला हे छान छान माझे व्हिडिओ पाहायला मिळतील. तर आता आपण बघूयाच. तर त्याच्या आधी तुम्ही एक लाईक करा आणि एक छानशी कमेंटही टाका. तर आता आपण बघणारच आहोत. तर ही मी हरभऱ्याची अशी भाजी मला मिळाली, ती मी घेतलेली आहे. तर बघा, ह्याच्यामध्ये काही जून पण आहे आणि काही कवळी पण आहेत, म्हणजे जाड देठं असतात ना ते पण आहेत. तर हे बघा, अशी कवळी कवळी हे मी तोडून घेतलेली आहे आणि हे जे थोडेसे जाड देठांचे असतात ना त्याचे आपण कढीपत्त्याची पानं कशी काढतो त्याप्रमाणेच ही अशी पानं काढून घ्यायची आहेत. फक्त पानं पानं घ्यायची आहेत आणि देठं घे घेऊ नका, कारण देठं ही शिजली जाणार नाही आणि कचकच लागेल हे भाजीमध्ये भाजी बनवल्यावर, त्याच्यामुळे आपण हे देठं नाही घेणार आहोत. आणि हे फक्त कवळे बघा, हे कवळ्या फांद्या आहेत ना त्याच आपण तोडून घेणार आहोत. तर आता आपण हे सगळं निवडून घेतलेली आहे भाजी आणि स्वच्छ पाण्याने मी धुवून घेतलेली आहे. ह्याला मी चिरणार नाही आहे, फक्त धुवून घेतलेली आहे. तर ही भाजी बनवण्यासाठी मी हे एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि हे एक वाटी चणा डाळ आहे. तुम्हाला चणा डाळ नको असेल तुम्ही मूग डाळ किंवा तूर डाळ वापरू शकता. तर आता एका क कुकरमध्येच आपण ही भाजी उकडायला ठेवणार आहोत. तर ही चणा डाळ आणि आपण शेंगदाणे स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. हे बघा, दोन पाण्याने मी अशी स्वच्छ अशी धुवून घेणार आहे. धुवून झाल्यावर लगेच आपल्याला ह्याच्यामध्ये आपण, तुम्हाला जर चणा डाळ आवडत नसेल तर तुम्ही तूर डाळ वगैरे वापरू शकता किंवा मूग डाळ. तर आता हे बघा, मी भाजी धुवून घेतलेली आहे आणि हे डाळ पण धुवून घेतलेली आहे. आता हे सगळं आपल्याला एकत्र कुकरमध्ये शिट्टी काढून घ्यायची आहे, म्हणजे चणा डाळ आपली छान अशी शिजेल. तर हे बघा, मस्तपैकी जितकं भाजी बुडेल इतकंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर मी दीड ग्लास पाणी टाकलेलं आहे. हे बघा, आपल्याला फक्त भाजी बुडेपर्यंत पाणी पाहिजे आहे. तर आता कुकरची झाकण लावून आपण शिट्टी काढून घेणार आहोत. दोन ते तीन शिट्ट्या काढायच्या आहेत. तर हे पहा, मस्तपैकी आपली ही भाजी शिजलेली आहे. आपण उकडून घेतलेली आहे कुकरमध्ये, तीन शिट्ट्या काढलेल्या आहेत. तर आता हे चमच्याच्या साहाय्याने आपल्याला थोडीशी मॅश करून घ्यायची आहे. तुम्ही रवीच्या साहाय्याने केलं तरी चालेल. आणि बघा, चणा डाळ आपल्याला अशी मस्तपैकी अशी बघा शिजलेली आहे, मऊसूत झालेली आहे. तर आता हे सगळं आपण मॅश करून घेऊया चमच्याच्या साहाय्याने. या प्रकारे आपण आणि ह्याच्यामध्ये आवर्जून तुम्ही शेंगदाणे वापराच, खूप छान लागते. जेव्हा शेंगदाणे हे उकडले जातात ना भाजीमध्ये आणि जेव्हा आपण खाताना जे दाताखाली येतात तेव्हा खूप अप्रतिम लागतात. तर हे चार चमचा मी बेसन घेतलेलं आहे, थोडी भाजी मिळून येण्यासाठी, थोडा ह्याला घट्टपणा येण्यासाठी, नाहीतर असं घट्टपणा नाही येत, त्याच्यामुळे तुम्ही आपण बेसन वापरणार आहे. आणि काही लोक ह्याच्यामध्ये बाजरीचं पीठही वापरतात हा गावाकडे. तर हे आपण इथे बेसन पीठ वापरून ही छान असे एकजीव मिक्स करून घेणार आहोत. हे बघा, आणि ना हे मिक्स झाल्यानंतर आपल्याला एक ठेचा बनवून घ्यायचा आहे. तर मी क लसूण आणि भरपूर अशा मिरच्या घेतलेल्या आहेत आणि भरपूर लसूण. आता हे मी हे ठेचून घेणार आहे एका खलबत्त्यामध्ये. तुम्हाला जर ठेचायचं नसेल तुम्ही मिक्सरमध्ये ह्याची अवबडधोबड अशी जाडसर अशी पेस्ट करू शकता. तर हे बघा, मस्तपैकी मी असं ठेचून घेतलेलं आहे, आपलं छान असं झालेलं आहे ठेचून. ठेचलेल्या मिरचीची आणि लसणाची खूप अप्रतिम चव लागते. तर तुम्ही हे ह्याप्रमाणेच करा. तर आता कुकरमध्येच मी फोडणी देणार आहे. तर एका कुकरमध्ये मी असं तीन चमचे तेल घेतलेलं आणि आपण ज जिऱ्याची फोडणी देणार आहोत. जिरं छान फुललं की लगेच मग जे आपण मिरची आणि लसणाचा जो ठेचा बनवलेला तो पण याच्यामध्ये छान असा परतवून घ्यायचा आहे. तर त्याचा जरा कच्चा असा वास निघून जाईपर्यंत स्लो गॅसवरच आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे, तेलामध्ये असं फ्राय करायचं आहे. हे बघा मस्त आणि खूप छान लागते ही भाजी, तुम्ही नक्की करून पहा. आणि हरभऱ्याच्या म्हणजे पानं नाही भेटली तर आपण वेगवेगळे जे पालेभाज्या असतात, कोणी कोणी सगळ्या पालेभाज्या एकत्र करून पण गरगट्टा भाजी बनवतो, आम्ही तसं बनवतो घरात. तर हे बघा मस्तपैकी आपण तेल सुटेपर्यंत ना ही लसूण आणि मिरची अशी परतवून घेतलेली आहे ह्याप्रमाणे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये हिंग टाकणार आहोत. हिंग तुम्ही टाका, कारण चणा डाळ वापरल्या असल्यामुळे आपल्याला थोडंसं पोटाला म्हणजे त्रास नाही होणार. तर हे बघा, आणि मी लगेच हळद पण टाकली अर्धा चमचा. आणि आता ही सगळी भाजी आपण जी उकडून घेतलेली ती भाजी आपण टाकून छान असं एकजीव करून घेणार आहोत मस्तपैकी. आणि ही भाजी आपण शिजवलेलीच आहे ऑलमोस्ट म्हणजे कुकरला. तर फक्त आपल्याला चण्याचं पीठ आपण वापरलेलं ना ते थोडं शिजेपर्यंत आपल्याला हे छान असं उकळी आणून द्यायचं आहे. तर आता हे सगळं एकजीव आपण मिक्स करून घेणार आहोत आणि थोडंसं आपल्याला पाणी पण टाका टाकायचं आहे. तर ज्या टोपामध्ये मी ही भाजी काढून ठेवलेली तेच टोप खंगाळून मी असं हे पाणी टाकणार आहे. इतक्यात पा इतपत पाणी ठीक आहे, जास्त पातळ नका करू, म्हणजे खायला जरा थोडंसं घट्टसरपणाच पाहिजे. तर बघा इतकंच मी घट्ट ठेवलं आहे एवढा भाजी. हे बघा, तर कोणी कोणी ना पा जी पालकाची भाजी असते त्याची पण गरगट्टा भाजी बनवतो, तर त्याच्यामध्ये मी तू तूर डाळ वापरते आणि ह्या हरभऱ्याच्या भाजीमध्ये आपण चणा डाळ वापरून केलेली आहे. तर चवीनुसार आपण मीठ टाकलेलं आहे. आता हे छान मीठ मिक्स झालं की आपल्याला एक छान अशी उकळी आणायची आहे भाजीला आणि मग आपली ही भाजी तयारच झालेली आहे. बघा, मस्तपैकी घट्टपणा पण आलेला आहे आणि खूप छान अप्रतिम लागते. सुगंध तर पूर्ण घरात दरवळत होता या भाजीचा. तर तुम्ही ही भाजी नक्की करून पहा माझ्या पद्धतीने. ही गावाकडची पद्धत आहे, आम्ही ह्याचप्रमाणे सगळ्या भाज्या बनवतो. तर तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक तुम्हाला ही माझी भाजी कशी वाटली नक्की सांगा कमेंट करून. आणि तुम्हाला सगळ्यांना खूप खूप धन्यवाद. तुमचा आजचा दिवस दिवस शुभ जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आता आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तुम्हाला सगळ्यांना बाय बाय.